मित्रांनो नमस्कार. कुलकर्णी पंचांग Astro Vastu मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी डॉक्टर महेश भास्करराव कुलकर्णी, विद्या वाचस्पती. आज आपण कॅलेंडरमध्ये भागवत एकादशी आणि स्मार्त एकादशी हे आपण दोन्ही एकादशी आपण बघत असतो, परंतु या दोन्हीमधला अर्थ काय आहे, या दोन्हींच्या मागचं कारण काय आहे आणि धर्मशास्त्र या बाबतीत काय सांगतं याबद्दल माहिती आपण थोडक्यात आपण घेणार आहोत. स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी यामध्ये बराच फरक आहे. स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी धर्मशास्त्राने या दोनही एकादशीला काही नियम घालून दिलेले आहेत. खरी तर स्मार्त एकादशी हे शिवसंप्रदायाचे व्यक्ती किंवा शिवसंप्रदायाचे भक्त लोक स्मार्त एकादशी करतात आणि वैष्णव संप्रदायाचे भक्त लोक ही वैष्णव एकादशी म्हणजेच भागवत एकादशी हे करत असतात. स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशीमध्ये महत्त्वाचा असा फरक आहे. स्मार्त एकादशी ही पारणा प्रधान एकादशी आहे आणि भागवत एकादशी ही उपासना प्रधान आणि जागरण प्रधान उप एकादशी आहे. स्मार्त एकादशी ही पारणा प्रधान आहे याचा अर्थ असा आहे, जरी दशमी अरुणोदयकाळी नसले नसेल याचा अर्थ उगवती एकादशी जरी नसेल तरीही चालेल, परंतु द्वादशी ज्यावेळेस आपण सोडणार आहोत याचा अर्थ द्वादशीला आपण अन्न जे ग्रहण करणार आहोत त्या दिवशी अवश्य द्वादशी असावी. त्याच पद्धतीनं भागवत एकादशी ही अशी आहे, अरुणोदय काळाच्या पूर्वी शहाण्णव मिनिटे म्हणजे एक तास छत्तीस मिनिटे अगोदर ही अरुणोदय काळापूर्वी ही एकादशी असणे अवश्य आहे. म्हणजेच ती दशमीने विद्ध नसली पाहिजे, म्हणजे ती दशमीने दूषित नसली पाहिजे. जरी एकादशी ही दिवसभर नसेल तरी चालेल, मात्र ही उगवती एकादशी किंवा आपण अरुणोदय काळाची एकादशी जी म्हणतो ही भागवत एकादशी मानली जाते. भागवत एकादशीला जागरण प्रधान आणि उपासना प्रधान एकादशी असे म्हणतात. याचं कारण असं आहे की या एकादशीमध्ये जागरण आणि उपासना ही करण्यात येते. वारकरी संप्रदायामध्ये आपण जागरण यामध्ये कीर्तन आहे, भजन आहे, हा संप्रदाय हा करत असतो. ही वैष्णव एकादशी आहे. या अशाच धार्मिक शंका आणि माहितींसाठी आपलं कुलकर्णी पंचांग Astro Vastu हे चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद.